नमस्कार, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थंडीचे दिवस आल्यामुळे आज आपण इथे बनवणार आहोत मेथीची भाजी आणि खास मुलांच्या डब्यासाठी देण्यायोग्य अशी मेथीची भाजी. मुलांना आवडेल, तुम्हीही करून पहा या पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपले त्यात आपण 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल आपले गरम झाले की त्यात थोडेसे फोडणीसाठी जिरे घालायचे. ऑप्शनल आहे, जिरे घालू वाटले तर तुम्ही घाला, एखाद्याला आवडत नाही. जिरे आपले तडतडले की त्यातच आपण घालायचे आहे 7 ते 8 पाकळ्या मी लसूण चेचून घेतलेला आहे. कुठलीही भाजी करताना त्यात लसूण भरपूर घालायचा, जेणेकरून आपल्या भाजीला चव लागेल. तर लसूण चांगला आपण हलवून घेऊया, नाहीतर खाली करपू शकतो. त्याचबरोबर मी इथे मिरची घेतलेली आहे, 2 ते 3 मिरची घेतलेली आहे. लहान मुलांना पण चालेल, तिखट भरपूर खात नाहीत ना, त्यासाठी मी 2 ते 3च मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही 4 ते 5 मिरच्या घालू शकताय. मिरची आता आपण चांगली तेलात भाजून घेऊया. लसूण आणि मिरची आपली चांगली तेलात भाजलेली आहे. त्याचबरोबर मी आता अर्धा चमचा हळद पण घेतलेली आहे आणि ती पण त्यात घातलेली आहे. हळदीनं भाजीचा कडवटपणा जातो. तर इथे मी एक पेंडी नीट करून भाजी घेतलेली आहे. तर भाजी मी कट केलेली नाही आहे, फक्त निवडून घेतली आहे. ती आपण भाजी त्यात घालायची आणि पूर्ण हलवायची. चिरल्यानंतर काय होते, मेथी जी आहे जास्त कडवट होते, कारण पानं चिरले जातात. भाजी नीट करून अख्खी घातली की कडवटपणा नाही लागत. मुलांना देतो त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. मेथी जेवढी घातली ऑलमोस्ट शिजल्यासारखी झालेली आहे. आता यात आपण थोडेसे चवीप्रमाणे मीठ घालूया. आता भाजी ही आपण चांगली हलवून घेऊया, जेणेकरून मीठ आपले कुठे राहणार नाही. खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये घालूया मूग डाळ. 2 ते 3 तास मी मूग डाळ भिजवलेली होती. मूग डाळ घातली की भाजी खूप छान लागते आणि लहान मुलंही आवडीनं खातात. तर आता ही भाजी आपण एकसारखी हलवून घेऊया आणि ही डाळ मिक्स करून घेऊया भाजीत सगळ्या. आता डाळ आपली सगळी भाजीत मिक्स झालेली आहे. एकसारखी भाजी आपण हलवून घेऊया. त्या भाजी आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. यात आपण पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जी आपण डाळ भिजवली होती त्याच पाण्यात आपली ही शिजलेली आहे. तर 10 ते 15 मिनटे झालेली आहेत. पाहू शकता तुम्ही भाजीला किती छान शिजलेली आहे आणि कलरही चांगला आलेला आहे. यातली डाळ पण शिजलेली आहे. तर चला आता ही सर्व करून घेऊया आपण. मुलांच्या डब्यात चपातीबरोबर ही भाजी देऊ शकता तुम्ही. मुलं खूप आवडीने ही भाजी खातील. मुलांच्या टिफिनसाठी ही भाजी मेथीची तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल. भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.